नमस्कार सर्वांना, Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आजची रेसिपी आहे, रेसिपी नाही तर मी आज ज्यूस बनवणार आहे. तर कसलं ज्यूस आहे आणि त्याच्यामुळे आपले केस गळणं, कंबर दुखणे वगैरे, गुडघे दुखतात असं दुखणं ते कमी येतं आणि वेट लॉस, कारण का हे तर सर्वांचेच प्रॉब्लेम आहेत. मी सांगितलं होतं लाईव्हला की म्हणून मी एक तुम्हाला म्हणजे काही खर्च न करता तुम्हाला एक मी हे सांगणार आहे की तो खरंच आपल्या शरीरासाठी उपयुक्त ठरणार आहे. तर फक्त ते करताना व्यवस्थित सांगणार म्हणजे कसं करायचं आणि काय करायचं. तर याच्यासाठी ब्लॉग हा पूर्ण बघा, छोटा ब्लॉग असेल मोठा असेल पण ब्लॉग पूर्ण बघा, कारण का खरंच शरीर देवाने आपल्याला दिले त्याला जपलं पाहिजे. आणि भरपूर जणांच्या कमेंट असतात की वेट लॉस करायचा आहे, वेट लॉस कोणाचे केस गळतात सारखे, तर मला पण तो प्रॉब्लेम आहे. तर बघूया, मी स्वतः यूज करणार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला सांगणार आहे काय रिझल्ट आहे ते. तर सध्या तर आपण ट्राय तर करून बघूया की नक्की त्याचा रिझल्ट काय ते. स्किनमध्ये ग्लोईंगपणा येतं असे बोलतात, कंबर वगैरे गुडघे वगैरे दुखत असतील तर, किंवा केस गळत असतील तर, किंवा वेट लॉससाठी हा रामबाण उपाय आहे. पण आपण ट्राय करू, आजपासून मी सुरुवात करेन ते सर्व सेवन करायची आणि बघूया काय रिझल्ट येते ते. तर मला जर फरक पडला तर तुम्ही नक्की ट्राय करा, पण मी दाखवते तुम्हाला, नक्की तुम्ही पण ट्राय करा. तर या आवळांचा उपयोग केस गळत असेल किंवा वेट वाढत असेल, वजन जास्त असेल किंवा तुमचे गुडघा वगैरे दुखत असेल, कंबर गुडघा दुखत असेल तर, आणि कफ वगैरे असतील तुम्हाला, तर खरंच हा ज्यूस खरंच उपयुक्त आहे. फक्त सेवन करताना तुम्ही ज्यावेळेस ज्यूस कराल ना तेव्हा एका ग्लासात फक्त 2 चमचे तो आपण जो ज्यूस करणार आहोत तो यूज करायचा आहे. आणि असं अनुशीपोटी सकाळी उठल्यानंतर उपाशीपोटी घ्यायचा आहे एक ग्लास तो. तर खरंच ह्याने फरक पडतं आणि तुम्हाला दिसणारच आहे. मी तर उद्यापासून ट्राय करणार आहे, कारण का मी पण माहिती एकाकडून घेतली होती, म्हणजे त्यांनी सांगितलं मला की खरंच फरक पडते. तर बघूया आपला रिझल्ट काय लागते, तर नक्की मी पण ट्राय करणार आहे. वेट लॉसबद्दल पण खूप जणांच्या तक्रार असतात, वेट लॉस करायचा आहे किंवा केस गळतात, तर बऱ्याचशा अशा समस्या असतात. आणि इकडे बिया मी वेगळ्या काढलेल्या आहेत आणि फोडसुद्धा आलेला आहे, बघू शकता. का तर दाजींनी आणले होते खूप आवलं, पण ते तशीच मात्र झाले असते आणल्यानंतर, तर त्याचं काय करायचं, तर केस तर गळतात, तर त्याचा उपयोग आपण असं करणार आहोत.
तर हे सर्व आवळं मी अशी चिरून घेतली, कच्चे धुवून घेतलेले आहेत.
आणि हाताला फोडसुद्धा आले बरं का, पण प्रयोग हा आपल्याला करायचा आहे. फोडसुद्धा हाताला आलेले आहेत, पण प्रयोग आम्हाला करायचा आहे. बघूया काय होते. आणि एवढे मी सोलून ठेवले, म्हणजे खापा करून ठेवल्या. परत खूप मोठे आणि असेल 3 किलो तरी असतील, <laughs> 2-3, 2-3, 2.5 किलो असतील. बघूया, ट्राय करू. ब्लॉग पूर्ण बघा सर्वांनी. चेहऱ्याला इथे डाग वगैरे आहे, पुरळ वगैरे उठलेले आहे, केस पण पूर्ण एक टक्कल पडायला लागले घरी. पण बघूया काय रिझल्ट लागते, आपण नक्की बघू. तर आता सर्व मी इथे काहीच पाणीसुद्धा, पाण्याचा थेंबसुद्धा यूज करायचं नाही, डायरेक्ट मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. आणि बारीक होते बरं का, खरंच बारीक होते. हे आपल्याला फडक्यातून ज्यावेळेस आपण हे करू ना, त्यावेळेस असं रस पडलं पाहिजे खाली. त्यामुळे नक्की ट्राय करा तुम्ही पण, बघूया कसं काय होतं.
तर यात हा आवलाचा ज्यूस आपण केलेला आहे, गाळून घेतलं आहे पूर्ण. आणि जसं आपण वाटण करतो तसंच बारीक करायचं आणि ते पूर्ण बारीक होतं शेवटपर्यंत पूर्ण फिरवायचं. आणि ज्यावेळेस तसं हात लावून लुसलुशीत होतं की नाही वाटण, ते याचं मिश्रण बारीक केलेलं, आणि तो मग एका पातळ फडक्यातून मी गाळून घेतलं आहे. आणि ह्याच्यात पाणी घेतलं आहे अर्धा ग्लास आणि ह्याच्यात फक्त ह्यातले 2च चम्मच मी घेतलेत, कारण काय तुरट लागतं, त्यात नमक यूज करून तुम्ही करू शकता. आणि हा सगळा गाळून निघालेला बघा रस. आणि ही पावडर आहे का नाही, तुम्ही उन्हात लावून सुकून लावून मग याच्यात मुलतानी माती वगैरे माती यूज करून चेहऱ्याला फेस पॅक म्हणून यूज करू शकता. तर हे पूर्ण असं गाळून घेतलेलं आहे आम्ही, पूर्ण असं घालून घेतलेलं आहे. हे आवळांचंच आहे आणि हा ज्यूस निघालेला आहे. तर हा फक्त मी 2 चमचे रोजचे यूज करणार आहे सकाळी उठल्यानंतर. रोज सकाळी उठल्यानंतर याच्यात हा ग्लास भरून घ्यायचा. मी आता अर्धाच घेतला आहे ग्लास भरून, फक्त यातले 2 चमचे घ्यायचे, थोडासा नमक यूज करायचा आणि मग तो रोज सेवन करायचा अनुशीपोटी. तर नक्की ट्राय करा तुम्ही पण. ही हेल्थ टिप होती एक तुम्हाला, कारण का दाजीने खूप आवळा आणलेली पण त्याचा वापर काय करायचं. तर खरंच मला पण हे असं चेहऱ्यावर वगैरे खूप असं ब्लॅक वगैरे असं उठतंय, म्हणजे पुरल वगैरे काय बोलतात ना ते पण, डाग वगैरे डार्क सर्कल पण खूप आहेत. तर बघूया आपण ट्राय करू. आणि केस तर काय केसांचा विषयच आरडा आहे, केस तर खूप घालायला लागलेत. आणि त्यात वेट लॉस माझा झालेला आहे, पण थोडंफार मला अजून करायचं आहे, वेट लॉस थोडं करायचं आहे. आणि शरीरासाठी खरंच उपयुक्त असते आवळाचा रस. तर हा तुरट आवळ असतं माहिती असेल तुम्हाला, तर त्या आवळापासून आपण केलेला आहे हा ज्यूस. तर नक्की तुम्ही पण ट्राय करा आणि सांगा मला रिझल्ट काय. तुम्हाला एक सांगते उदाहरण, मी फक्त आवळा चिरताना जो म्हणजे हात एवढे सॉफ्ट झालेले आहेत की बोलून सोय नाही, असं पूर्ण मऊ मऊ असं लागायला लागले हाताला. तर नक्की तुम्ही पण ट्राय करा आणि चेहऱ्याला वगैरे ते लावू नका, फक्त पिण्यासाठी यूज करा. सकाळी आपण अनुशीपोटी ज्यूस म्हणजे पाण्यात मी दाखवलंच तुम्हाला, पाणी आपण 1 ग्लास घ्यायचं, त्यात 2 चमचे यूज करून नक्की ट्राय करा. थोडं नमक टाका म्हणजे छान लागतं. आणि इकडे ही पावडर आहे, आता ऊन पण नाही तरी पण बघेन ऊन पडला तर मग त्यात सुकत लावेल आणि ते पण ट्राय करू आपण, फेस पॅक म्हणून एक यूज करू याचा. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. थोडा छोटाच होता ब्लॉग, पण खरंच सर्वांना उपयुक्त ठरेल असा ब्लॉग आहे. तर नक्की सर्वांनी Shwetajeet vlogला सपोर्ट करा आणि असेच डेली ब्लॉग येणार आहे, तर प्लीज सर्वांनी सपोर्ट करा. झाले दिवाबत्तीचं, तर दिवाबत्ती पण झालेली आहे. तर असा माझा देवारा आहे आणि बहुतेक व्हिडिओत ब्लॉगमध्ये बघितला असेल. आणि आता बाकीचा पसारा आहे तो आवरायचा आहे, तर पटापट आता आवरणार आहे.